नाली पे जिन्होंने अतिक्रमण करा है और जहाँ भी नाली पैक है जिसकी वजह से कि गंदगी हो रही है, तो जहाँ तक जब तक हमारा मतलब पूरा काम होता नहीं है तब तक कार्रवाई शुरू।
और मैडम, हमने देखा कि प्रभाग बाईस के अंदर जो साफ सफाई होती है, इसका अधिकांश कचरा कंपोस्ट डिपो को डालने के बजाय कहीं और डाला जाता है। अभी एक रजानगर साइड में भी कचरा फेंका जा रहा है और सफाई के उधर विशेष तौर से ध्यान देना देना चाहिए, मतलब हमें ऐसा कहना है।
नहीं, अभी अभी तो हमारे हम प्लानिंग तो उसी तरह से कर रहे हैं कि हर जगह की सफाई हो और परसों से हमारा अभियान शुरू हो गया। वैसे तो हमने स्पेशल अभियान शुरू करा और हम यही देख रहे हैं कि जिधर ज़्यादा गंदगी है वहाँ ज़्यादा फोर्स लगा के साफ सफाई कर रहे हैं। और जो भी आप बोल रहे हो कचरा डंप होता है तो यहाँ मतलब वो कचरा डंप करने के लिए जगह ही नहीं है और एक एक डंप करके वो हम वहाँ से उठा के लेते लेके जाते हैं, लेकिन थोड़ा सा डिले हो रहा था, लेकिन अभी उसके बाद जल्दी से।
बंद करो.
हे अभियान आपण आहे तोपर्यंत सुरू राहील की याच्यानंतर आपण गेल्यानंतर आपण असे निर्देश दिसाल तुमच्या अधिकाऱ्यांना?
मी गेल्यानंतर म्हणजे कुठून?
आपण तुम्ही बदलून गेल्यानंतर.
हां, तर तेव्हा तर मी काय सांगू शकणार आहे. आणि मला तर वाटतं सगळे कर्मचारी अधिकारी आहेत, सगळे अधिकारी माझ्यासोबत आहेत, सगळे काम करतात, त्यांच्यासोबत काम करणार असेल तर त्यांना वाटते की आपले वरिष्ठ आपल्यासोबत आहेत तर ते काम करतात आणि सगळेच काम करतील, नक्कीच करतील.
आपण वारंवार कारवाई करत आहात तरी सुद्धा काही फरक पडतात, जास्त फरक पडताना दिसत नाही. याच्यावर आपल्या उपाययोजना काय राहतील आणि आपल्या नागरिकांना काय संदेश राहील?
ही तर आता सुरुवात आहे. एवढं मोठा एवढी मोठी महानगरपालिका आहे तुमची, जवळपास दहा लाख लोकसंख्या आहे आणि आप आम्ही दोन दिवस झाली सुरुवात केली, त्याच्यामुळे तेवढा काही तुम्हाला इफेक्ट दिसणार नाही. परंतु आम्हाला लोकांना जो संदेश द्यायचा आहे की सगळ्यांनी स्वच्छता ठेवायची आहे, कचरा जो आहे तुम्ही वेळोवेळी जमा करा आणि आमच्या घटनागाड्यांमध्ये द्या, इतरत्र कचरा टाकू नका. आणि ज्यांनी कोणी नाल्या बंद केला तर इथे बघते तुम्ही, त्या लोकांनी माती टाकून, एवढी माती आहे इथे, म्हणजे कचरा काहीच नाही, माती टाकून नाली बंद केली, त्याच्यामुळे लोकांनी स्वतः ती अस्वच्छता जास्त प्रमाणामध्ये निर्माण केली आहे. त्याच्यामुळे आपण त्याच्या बाबतीत त्याच्यासाठी सर्वस्वी जबाबदार आहोत. आमचा पण दोष आहे त्याच्यामध्ये मनपाचा की आम्ही मागे पडलो, आम्ही काही केलं नाही आता. पण लोकांना हेच आव्हान आहे की जितक्या चांगल्या जास्त प्रमाणामध्ये तुम्ही लोक स्वच्छता कमी करू शकत असाल तर आम्ही ती लवकरात लवकर ती स्वच्छता करू आणि आपण तुम्ही आणि आम्ही म्हणजे मनपा आणि नागरिक दोघांनी. जर.